स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील रस्ते, पर्यावरण, ड्रेनेज या विकास कामांसाठी 700 कोटी तसंच महानगरपालिकेचा थकीत GST परतावा 1077 पैकी 657 कोटी नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजूर करून घेतल्याबद्दल नगरीचे लोकप्रिय आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांचा सत्कार महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या वतीनं काउन्सिल हॉलमध्ये आयोजित करण्यात आला होता. अध्यक्षस्थानी महापालिका आयुक्त तथा प्रशासक श्रीमती पल्लवी पाटील होत्या. स्वागत आणि प्रास्ताविक म्युनिसिपल वर्कर्स युनियनचे अध्यक्ष के. के. कांबळे यांनी केलं. त्यानंतर अभिनंदनपर आणि कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांवर युनियनचे प्रमुख आणि पदाधिकारी प्राध्यापक ए. बी. पाटील, श्यामगोंड पाटील, नौशाद जावळे, संजय शेटे, कृष्णा गोंदकुप्पे, धनंजय पळसुले यांची यथोचित भाषणं झाली. त्यानंतर महापालिका आयुक्त तथा प्रशासक श्रीमती पल्लवी पाटील मॅडम यांच्या हस्ते आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांचा शाल, श्रीफळ आणि फोटो भेट देऊन सत्कार करण्यात आला. सत्काराला उत्तर देताना गेल्या 6 महिन्यात शहरासाठी केलेल्या विविध विकास कामांचा उल्लेख त्यांनी केला. त्यासाठी निधी मंजूर करून घेताना आलेल्या अडचणींवर मार्ग काढून निधी प्राप्त करून घेतला याचा पाढाच त्यांनी सांगितला. GST महापालिकेचा मुख्य आर्थिक कणा असल्यामुळं त्यासाठी विशेष प्रयत्न केल्याचं त्यांनी सांगितलं. त्यासाठी आयुक्त यांनीही पाठपुरावा आणि सहकार्य केल्याबद्दल आवर्जून उल्लेख केला. अध्यक्षीय भाषणात श्रीमती पाटील यांनी आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी तत्परतेनं पाठपुरावा करून विकास निधी 700 कोटी, त्याचबरोबर थकीत 1077 कोटी GST परतावापैकी 657 कोटी रुपये मंजूर करून घेतलेबद्दल विशेष आभार मानले. सत्कार समारंभाला सर्व युनियनचे पदाधिकारी आणि सदस्य सर्वश्री संपत तांबिरे, संजय कांबळे, सचिन घोरपडे, दशरथ जावळे, संजय पाटील, अल्लाउद्दीन जमादार, आकाश माने, युवराज भोसले, संतोष पसोबा, संतोष कांबळे, राजू जमादार, राहुल पांढरपट्टे, श्रीकांत पाटील, त्याचबरोबर अधिकारी डॉक्टर संगेवार, सहाय्यक आयुक्त विजय राजापुरे, मुख्य लेखापरीक्षक श्रीमती खोत, मुख्य लेखाधिकारी खोळपे, सॅनिटरी इन्स्पेक्टर किरण लाखे माळगे, इत्यादी कर्मचारी वृंद मोठ्या संख्येनं हजर होते. शेवटी आभार राज्य समन्वय समितीचे सदस्य हरी माळी यांनी मानले. सूत्रसंचालन म्युनिसिपल वर्कर्स युनियनचे खजिनदार सचिन खोंद्रे यांनी केलं.